शुभ सकाळ मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज 16 जून आहे आणि आज या लहान मुलांच्या ना शाळेचा पहिला दिवस आहे. आणि आहे ना आमचा रोहन पण इकडे आलाय आणि हा बघा तेजस. आणि पावसाला आहे ना खूप मोठी सुरुवात झाली, 2-3 दिवस झाले ना खूप खूप पाऊस आहे. तर बघूयात आपण, हे दोघे जण आले त्यांच्याकडे आहे ना आज थोड्या गप्पा मारूया आपण. हा बघा, हा आपला तेजस आणि हा आपला रोहन बघा. आणि रोहन आहे ना आमची आरू काय अजून आले नाही, आरूची तयारी नाही झाली, नाही झाले.
नाही.
रोहन शाळेत जायला निघून आलाय आणि आरूला हाक मारतो शाळेत जायला. आज रोहनच्या शाळेचा पहिला दिवस आहे. तर रोहन कितवीला गेला आता?
दुसरी.
तिसरीला गेलास? रोहन गेल्या वर्षी दुसरीला होता आणि आता तिसरीला गेलाय. आणि सगळे बघा, छत्री पण नवीन आहे आणि बॅग पण नवीन आहे ना.
होय.
काय काय नवीन घेतलंय?
दप्तर, कंपास, वह्या आणि छत्री आणि कपडे,
दप्तर आणि हा छत्री, हा कपडे आणि चप्पल पण ना. हा बघा चप्पल, पाण्याची बॉटल.
बॉटल.
बघा शाळेचा पहिला दिवस आणि मस्त मजा वाटते जरा. नवीन नवीन कपडे, नवीन पुस्तकं, नवीन वह्या, छत्री, सगळ्या गोष्टी नवीन घेऊन आमचा रोहन आहे ना आज शाळेत चाललाय. आणि त्याच्या तिसरीतल्या वर्गाचा आजचा पहिला दिवस आहे.
2 मिनिटं चालू आहे.
आणि इकडे बघा तेजस, तू कितवीला गेलास?
आठवी.
आठवीला गेलास आणि आज शाळेत नाही जातायस?
नाही, पाणी भरलंय.
तर मंडळी 2-3 दिवस आहे ना खूप पाऊस लागतोय, खूप मोठा पाऊस लागतोय. आणि रोहन नाही आपला तेजस शाळेत जातो आठवीला. आमची पैसा पण शाळा आहे आमच्या संगमेश्वरमध्ये, त्या शाळेत जातो. आणि खाली हायवेला जावं लागतं आणि त्या हायवेच्या ठिकाणी आहे ना खूप पाणी भरलं आहे या पावसामुळं, म्हणजे आमच्या हायवे रोडला टच झाले पाणी. त्याच्यामुळे आहे ना आज तेजस काय शाळेत जात नाही. सुरुवात झाली यांच्या शाळेला सुट्टीची पडायची. हे बघा, तसं पण तेजसला काय शाळेत जायला आवडतं असं काय मला वाटत नाही आहे, पण तेजस फक्त वाटच बघत असतो की कधी एकदा सुट्टी भेटते आणि कधी एकदा खेळायला भेटते. हा बघा तेजस, शाळेत निघून गेला होतास तू?
हा.
कोणाकडे गेला होता?
सोहम दादाकडे.
मग काय आलं, मग तुम्हाला कसं कळालं की शाळा बंद आहे आज?
त्या बाप्पांचा फोन आलेला.
होय काय? तर बघा पाणी भरलंय ना, जे मंडळी सगळे खाली जाते ना रोडवर कामासाठी, तर त्यांनी सांगितलं की आज शाळेत जाऊ नका, पाणी भरले खाली रोडवर. म्हणून तेजस काय <clears throat> शाळेत जायचं कॅन्सल केलं तेजसनी. आणि बघा इकडे बघा वातावरण बघा गावचं कसं आहे, एकदम भारी आहे. पाऊस आहे ना खूप चालूच आहे, छोटा मोठा छोटा मोठा चालू आहे. अरे बघा आता रोहन आहे ना इकडे आरूची वाट बघतोय आणि आरू आली की रोहन पण शाळेत जाणार. हे बघा रोहन, तुझ्या तिसरीच्या वर्गात किती पोरं आहेत?
4.
4 पोरं आहेत. बघ तिसरीच्या वर्गात रोहनच्या 4 आहेत. कारण का मंडळी आता पूर्वीसारखे आहे ना मराठी शाळेमधली पण पोरं कमी झाली.
हे बघा रोहनच्या तिसरीच्या वयात रोहनची शाळा आहे. कितीपर्यंत आहे रोहन शाळा?
चौथी.
चौथीपर्यंत आहे. पहिली ते चौथी अशी शाळा आहे आमच्या इकडे बाजूलाच. तर त्या शाळेत आमचा रोहन जातो. आणि आता आहे ना आरूची वाट बघतोय, पण आरूची काही तयारी झाली नाही. हे बघा, चला बघूया आता आरू. हे बघा केवढा मोठा पाऊस आहे आणि इकडे आहेत ना हे सगळेजण आता शाळेत निघालेत. हे बघा इकडे वरती बघा, आणि आमची आरू आहे आणि आमचे अनु पण आहे. या सगळ्यांचा आहे ना शाळेचा आज पहिला दिवस आहे. आणि हे बघा, आणि सोडायला आहे ना काकी पण चालले आणि बघा वहिनी आहे आणि अजून एक नवीन हे बघा, काय तुझं नाव काय? काय नाव काय तुझं? आर्या. बघा, अरे तू किती वेळा गेली? बघा आर्याचा पण शाळेचा पहिला दिवस आहे आणि आर्याला सोडायला काकी निघाले. आणि ही आमची वहिनी आहे आणि आमची आरू. हे बघा आरू कितवीला गेलीस? आरू पण तिसरीला आहे, आमच्या रोहन सोबतच गेले. मग काय काय नवीन घेतलेस? दप्तर, बॉटल, कंपास. बघा बघा सगळ्या वस्तू आता नवीन घेतल्या तिने आमची अनु. बाप रे, अनुची छत्री बघा, छत्री अनुला नवीन आहे. अनु कुणी आणली? पप्पाच आणली? होय, नवीन छत्री बघा. अरे कितीला गेलीस अनु तू? हा अनु आमची अजून अंगणवाडीलाच आहे. हे बघा. आणि आमचा रोहन बघा, रोहन सकाळी लवकर आलेला आणि आरूला अनुला आणि श्रुतीला हाक मारत होता, चला चला शाळेचा टायमिंग झालाय तर चला. हे बघा सगळेजण आता शाळेत निघालेत आणि यांच्या शाळेचा पहिला दिवस आहे. हे अभ्यास करा, मस्ती बिस्ती करायची नाही आणि अभ्यास भरपूर करायचा. हे बघा, आणि खेळायचं पण का अनु? हा हा चला जावा सावकाश, चला बाय बाय. हा बाय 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 बाय, चला बाय. हे बघा तर मंडळी, आपल्या कोकणात एवढा मोठा पाऊस लागतोय ना, भरपूर पाणी भरले खाली रोडला आणि काय पाऊस कमी व्हायचं नाव नाही घेत आहे. बघा हे बघा, हे पेरू इकडे लागले भरपूर, पण पेरू काय कामाचे नाही आता पावसात नाही, ते किडे पडलेले असतात त्याच्यात. हे बघा, तर चला मंडळी जाऊया. आजच्या या मुलांच्या शाळेचा पहिला दिवस होता, तर चला.